हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण काना, मात्रा, वेलांटी आणि उकार नसणारे शब्द पाहिले. या भागामध्ये आपण ज्या शब्दामध्ये काना असतो असे शब्द पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तारा. तारा या शब्दाची आपण आधी फोड करून घेतली. तला काना ता आणि रला काना रा. तसाठी इंग्रजीमध्ये टी हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. आणि कानासाठी इंग्रजीमध्ये ए किंवा डबल ए लिहितात. आपण इथे ए लिहिणार आहोत. टी ए ता. रसाठी इंग्रजीमध्ये आर हे लेटर वापरतात आणि कानासाठी ए हे लेटर वापरतात. आर ए रा. मग ताराचं स्पेलिंग काय तयार झालं? T A R A तारा. माया. माया या शब्दाची फोड करून घेतली. मला काना मा, य ला काना या, म अधिक काना मा, य अधिक काना या. मला इंग्लिशमध्ये एम हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. आणि कानासाठी ए हे लेटर वापरतात, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहिला. एम ए मा. यसाठी इंग्लिशमध्ये वाय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. कानासाठी आपण इंग्लिशमध्ये ए हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. वाय ए या. मायाचं स्पेलिंग काय तयार झालं? M A Y A Maya. Kajal. Kajal या शब्दाची फोड पाहूयात. कला काना का, ज ल. क हे व्यंजन आहे, त्याला काना आहे. क ला काना का, ज अधिक अ ज, आणि शेवटी पाय मोडलेला ल आहे. शब्दात जेव्हा व्यंजन शेवटी येते तेव्हा त्याच्यापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण पाय मोडलेला ल तसाच ठेवला आहे. क ला इंग्लिशमध्ये के हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. आणि कानासाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून केच्या पुढे ए लिहून घेतला. क ला काना का, के ए का. ज साठी इंग्लिशमध्ये जे हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. काजल जेव्हा आपण बोलतो तेव्हा ज पुढे अ चा उच्चार होतो आणि अ साठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून जेच्या पुढे ए लिहून घेतला. जे ए ज. ल साठी आपण एल हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आता ल हा शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, व्यंजन जेव्हा शब्दात शेवटी येतं तेव्हा त्याच्यापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण त्याच्यापुढे ए लिहित नाही. मग काजलचं स्पेलिंग काय तयार झालं? K A J A L Kajal. Pawar. Pawar या शब्दाची फोड करून घेतली. प अधिक वा अधिक र पवार.
प अधिक अ प, व अधिक काना वा आणि शेवटी र आहे, त्याच्या पुढे अचा उच्चार होत नाही. प ला इंग्लिशमध्ये पी हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. आणि प ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अचा ध्वनी येतो, म्हणून पीच्या पुढे आपण ए लिहून घेतला, कारण अ साठी आपण ए हे लेटर वापरतो. पी ए प. व साठी आपण व्ही किंवा डब्ल्यू हे दोन लेटर वापरतो. पवार या शब्दामध्ये आपण डब्ल्यू हे लेटर वापरणार आहोत. व साठी आपण डब्ल्यू हे लेटर वापरलं आणि व ला काना आहे, कानासाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून डब्ल्यूच्या पुढे मी ए लिहून घेतला, डब्ल्यू ए वा. आणि र साठी आपण आर हे लेटर वापरतो, म्हणून इथे आर लिहून घेतला. आर हे लेटर शेवटी आहे, त्यामुळे आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पवारचं स्पेलिंग काय तयार झालं? PAWAR, Pawar. Ram. Ram या शब्दाची फोड आहे र अधिक काना रा आणि म. म हा शेवटी आहे, त्यामुळे त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही. र ला इंग्लिशमध्ये आर हे लेटर वापरतात, म्हणून इथे आर लिहिला आणि र ला काना आहे, कानासाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून आरच्या पुढे ए लिहिला, आर ए रा. आणि म साठी आपण एम हे लेटर वापरतो, म्हणून इथे एम लिहून घेतला. म हे शेवटी आहे, म्हणून एमच्या पुढे आपण ए लिहिणार नाही. मग रामचे स्पेलिंग काय तयार झाले? RAM Ram. Narayan. Narayan या शब्दाची फोड केली आहे. न अधिक काना ना, र अधिक काना रा, य अधिक अ य आणि शेवटी न, पाय मोडलेला न. न हा शेवटी आहे आणि शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण पाय मोडलेला न असंच लिहिलं आहे. न साठी इंग्रजीमध्ये एन हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि न ला काना आहे, कानासाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिला, एन ए ना. रसाठी इंग्लिशमध्ये आर हे लेटर वापरतात आणि कानासाठी इंग्लिशमध्ये ए हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आर ए लिहून घेतला, आर ए रा. यसाठी इंग्लिशमध्ये वाय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यच्या पुढे अचा ध्वनी येतो, य, आणि अ साठी इंग्लिशमध्ये ए हे लेटर वापरतात, म्हणून आपण वायच्या पुढे ए लिहिणार आहोत, वाय ए य. न साठी इंग्लिशमध्ये एन हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एन लिहिला. न हा शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण फक्त एन लिहिला आहे.
मग नारायणचे स्पेलिंग काय तयार झाले? NARAYAN, Narayan. सागर. सागर या शब्दाची फोड केली आहे. स अधिक काना सा, ग अधिक अ ग आणि शेवटी र, र शेवटी आहे त्यामुळे त्याच्या पुढे अचा ध्वनी येत नाही. स साठी इंग्रजीमध्ये एस हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि स ला काना आहे, कानासाठी इंग्लिशमध्ये ए हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. आणि ग साठी इंग्लिशमध्ये जी हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. सागर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी गच्या पुढे अचा ध्वनी येतो, म्हणून आपण जीच्या पुढे ए लिहून घेतला. आणि रसाठी इंग्लिशमध्ये आर हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला आणि आर शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण फक्त आर हे लेटर लिहिले आहे. मग सागरचे स्पेलिंग काय तयार झाले? SAGAR, Sagar. Paratha. Paratha या शब्दाची फोड केली आहे. प अधिक अ प, र अधिक काना रा, ठ अधिक काना ठा. पला इंग्लिशमध्ये पी हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. आणि पराठा ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी पच्या पुढे अचा ध्वनी येतो आणि असाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून पीच्या पुढे ए लिहिला, पी ए प. रसाठी इंग्लिशमध्ये आर हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि रला काना आहे, कानासाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून आरच्या पुढे ए लिहिला, आर ए रा. ठसाठी आपण टी एच हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे टी एच लिहिला आणि ठला काना आहे, कानासाठी आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे ए लिहिला, टी एच ए ठा. मग पराठ्याचे स्पेलिंग काय तयार झाले? PARATHA, paratha. मसाला. मसाला या शब्दाची फोड केली आहे. म अधिक अ म, स अधिक काना सा, ल अधिक काना ला. म साठी इंग्रजीमध्ये एम हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एम लिहिला. मसाला ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अचा ध्वनी येतो, म्हणून एमच्या पुढे आपण ए लिहिला, एम ए म. स ला इंग्लिशमध्ये एस हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एस लिहिला आणि स ला काना आहे, कानासाठी इंग्लिशमध्ये आपण ए हे लेटर वापरतो, म्हणून एसच्या पुढे आपण ए लिहिला, एस ए सा. ल साठी इंग्लिशमध्ये एल हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे एल लिहिला आणि ल ला काना आहे, कानासाठी ए हे लेटर वापरतात, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहिला. मग मसालाचे स्पेलिंग काय तयार झाले?
MASALA मसाला. तर अशा प्रकारे आपण ज्या शब्दामध्ये काना येतो असे शब्द पाहिले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व महत्त्वाच्या व्हिडिओच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या तुम्ही पाहून घ्या. मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करण्यासाठी क ख ग घ इंग्रजीमध्ये कसं लिहितात, क ख ग घ साठी इंग्रजीमध्ये कोणतं लेटर वापरतात त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. तसेच मराठी जे स्वर आहेत अ आ इ ई त्यासाठी इंग्रजीमध्ये कोणतं लेटर वापरतात त्यावरतीही डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहून घ्या. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.